नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. चंद्रहार पाटलांना तातडीने मुंबईला पाचारण, तर विशाल पाटील यांना गोड बातमीची अपेक्षा. राजकीय घडामोडींना वेग. तंबाखू, पान मसाला, गुटखा तस्करी करणारा ताब्यात. 21,81,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली ग्रामीण पोलिसांची कारवाई. चंद्रहार पाटीलच आघाडीचे उमेदवार. विश्वजित कदम, विशाल पाटलांच्या सहित काँग्रेस, राष्ट्रवादीचे सर्वजण प्रचार करतील. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना.